मोठा मोठा आजचे कॅचेस आहेत. या युवराजला लागलेला आहे मोठा मासा, बघू शकता खूप. हा
प्रसाद इकडे ब्रेकफास्ट करतोय, युवराज ब्रेकफास्ट करतोय, बघू शकता. मिसल पाव मस्त एकदम. ब्रेकफास्ट करायला लवकर, ब्रेकफास्ट करून लवकर फिशिंगला जाऊया. नमस्कार मित्रांनो, sea monster fishing gear YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आपण त्याच स्पॉटवर चाललो जेव्हा आपण काल fishing केली ज्या स्पॉटवर आणि आपल्याला चांगले स्ट्राईक लागले barramundiचे, तर आपण तिकडेच चाललो. पण अगोदर आपण बेट घेणार आहेत. बेटसाठी बागडा नाही तर तारली बघूया, कारण आज बेट फिशिंगसुद्धा करायची आहे त्या खडकाच्या भागात. तर बेट फिशिंगसुद्धा करू आणि डायरेक्ट पहिला अगोदर कास्टिंग करू, नंतर बेट fishing करू, ते दोन्ही तुम्हाला दाखवू.
आता बेट घेऊया ना बागडे.
तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, कालपेक्षा आजचा वातावरण खूप वेगळं आहे आणि आता बघू शकता एकदम पावसासारखं वातावरण केलेलं आहे. जवळजवळ 10 वाजून गेलेत पण ऊन आलेलं नाही, पण एकदम सावलीसारखं वातावरण केलं, थंड पावसासारखं वातावरण असते तसं. तरी असू द्या, तरी पण आपण त्यात fishing करू, कारण या कंडिशनमध्ये वारा लवकर सुरुवात होण्याची शक्यता असते जोरात. आपण जेवढं आपल्याला fishing करायला भेटते तेवढं करू आणि नक्कीच तुम्हाला काहीतरी चांगले कॅचेस दाखवू.
युवराज ऑन. यस, मोठा आहे. जीटी आहे, जीटी आहे. हा यस, युवराजला लागलेला आहे मोठा मासा, बघू शकता खूप. हा जाऊ दे, आहे दे, आहे दे, आहे दे, आहे दे. चावरे आहे, चावरे आहे मोठे. ये येस, बडे गेम, बिग गेम. काही घेतला, लांबच घेतला ना. हे बघ, गरी लागेल बा त्याला. ए मस्त गेम युवराज भाई, कडक. लुअर दाखव कसं आहे. लुअर स्ट्राईक प्रोचा लुअर आहे. अरे तू बी काय रे,
काय प्रसाद आता घालीले तुम्ही आता.
ए काय आहे? अरे तिथे कसं जाणार? थांब थांब.
आणि मित्रांनो, एक तुम्हाला सांगायचं राहिलं, जेव्हा पण तुम्हाला मासे लागले तेव्हा त्याला हाताने लगेच उचलू नका, जसं युवराजने उचललं आहे, कारण त्याला वर्षानुवर्षाचा एक्सपिरियन्स आहे, खूप वर्षाचा एक्सपिरियन्स आहे त्याला, त्यामुळे तो. आणि जर हार्ड लुअर असेल तर अजिबात तुम्ही जर त्याला हाताने काढण्याचा प्रयत्न करू नका, कारण ते खूप रिस्की आहे. ते हुक जर मासा तडपडतो बघू शकता, तसं तुमच्या ते कुठेही घुसू शकतात ते हुक डोल्यातसुद्धा. तर काळजी घ्या आणि एक प्लायरचा वापर करा हुक रिमूव्हसाठी. तर परत आपण फिशिंगला सुरुवात करूया. कास्टिंगला भरपूर वेळ झाला, पण मला काही मासे स्ट्राईक देत नव्हते. फिडिंग खूप होती समोर, पण काहीच स्ट्राईक देत नव्हते मासे. त्याच्यामुळे आपण बेट फिशिंगला सुरुवात करूया. थोडा वेळ कास्टिंग करू, त्याच्यानंतर बेट फिशिंगला आपण लगेच सुरुवात करूया.
पाहू शकता आता पूर्ण सावली आहे पाण्यामध्ये आणि मासे पण खूप पुढे फिडिंग करतायत. तर लेटचे आपल्याला काय लागते काय रे, आई काहीतरी बारका मारलं मग लगेच तुला घेतलं झटक्यात. बोललेला आहे बेटसाठी, बेटसाठी बागडा आणि आपला सेटअप आहे. क्रोकोडाईलचा रॉड आहे 8 फीट आणि डायवा बीजी रील आहे. 4500 सिरीजची रील आहे डायवा बीजी. तर आपला हा बेटचा सेटअप आहे. तर आता कास्ट करतो.
वास गेला ना मच्छीत पुढे, वास सापकन घेते जोरात. त्याचा तांब पण येईल, भरोसा नाही.
बाईट टाकल्या टाकल्या बाईट
मग तुला सांगतोय का लांब बाईक आहे, टाकायला ओढून नेते सप करून
चांगला पीस आहे.
पुरा खाऊन दे त्याला.
मित्रांनो, बेट फिशिंग करत असताना पहिल्या कास्टवरच आपल्याला एक चांगल्या तांबोशीची स्ट्राईक भेटली. तर तुम्ही बघा त्याची फाईट कशी देतो तो.
ए, मोठा मोठा चावरे या. अये.
अरे इकडे ये, ह्याच्यात ये, इकडे दगडी आहे.
ए, दगड, रॉक्स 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 रॉक्स.
अरे इकडे ये ना, हे झेंडू.
लाईन घसते.
अरे घे इकडे.
थांब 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 थांब.
इथे पाण्याचा प्रवाह जास्ती असल्यामुळे मासा खूप जोर करत होता. एक तांब आहे आणि ती खूप जोर करत होती आणि खडकंसुद्धा आहे तिकडे, त्यामुळे ती खडकांना घासत घासत जोरासोबत जात होती. पण नशिबाने ती आपल्याला कॅच झाली.
युहू.
आता लवकर वारू नको.
वा, काय साईज भेटली. What a size man.
Tight केलास काय?
Very long fight man. काय फाईट दिली तांबोशीने, जबरदस्त एकदम. बघू शकता तुम्ही, साईज बघू शकता. आम्हाला पाय आणि तांबोशी साईज बघू शकता, एकदम जबरदस्त साईजची तांब आहे.
वरती घेऊ.
सॉलिड फाईट दिली, झटकन घेतला. घे युवराज, हातान घे. बघू शकता काय गेम झालाय.
बोललो ना तुला साईज लागतात तिकडे याला आला का तू? वाट चल, चल, नाटकं करू नको.
back to back catches केलेले आहेत. मस्त साईजची तांबोशी आहे, साईज मस्त आहे, बघू शकता. आणि हे बघा, जबरदस्त साईज लागले तांबोशी, एकदम सॉलिड साईज. आता प्रसाद हातात घेऊन दाखवेल. हो प्रसाद. आणि हा बेटचा प्रोफेशनल अँगलर आहे, याने जाम काम काढलं. आता मुंबईला याने जाम नाव केलं आहे, त्या मालवणला नाव केलं आहे. बघू शकता, 3 दिवस कंटाळा. बघू शकता ही माझी पायाची साईज आणि तुम्हाला तांबूची साईज तुम्हाला समजेल.
घे.
बघू
चल ये, मच्छी घुसते तिकडे घे.
घेते थांब, त्याला कॅमेरा
जबरदस्त साईज आहे. काढ, रिमूव्ह कर, रिमूव्ह कर, हुकमधून रिमूव्ह कर. काढ गरिंची काढ. मस्त साईजची तांबूची आहे, सॉलिड काम केलंय.
आता अरे तांबूची चालू होतील धप्पा झप.
आज काम 25 झालंय. ते मावरा काढ त्यांची.
मावरा राहून दे, टेन्शन नाही. ते खाऊन दे.
एकदम मस्त.
त्यावर त्या खड्ड्यान ठेव परत परत त्या खड्ड्यान ठेव.
हा कुठल्या?
आता पाणी भरू लागला नाही.
नाही नाही, राहून दे, काय नाही.
हा ठेव ठेव, बरोबर बोलते, ठेव परत गरवता गरवता काय बोलते.
हा ते त्या इथे आईला त्यानं घुसला म्हणजे
बघू शकता. आता चला कास्टिंग करूया आपण, पण बेट मारूया. बागडा लावून तयार केलाय, तर चला.
पकडा.
याने फटकन घेतला असेल, तांबोशीमध्ये टाइम नाही लागला.
हा साईज मस्त आहे तुम्ही. बारीक बारीक मारताना बारके तांबूच्या असतील मला वाटतं.
आजचे कॅचेस आहेत. आणि युवराज इथं अजून fishing करतोय. त्याच्या हातात मी माझा रॉड दिलाय. आणि इथे बघा तांबोशीची साईज बघा जबरदस्त.
बघा बघा.
हा बघा, हा माझा हात आणि बघा कसली साईज. आता सगळे तुम्हाला बाहेर काढून लाईनीन दाखवतो, आता प्रसाद दाखवेल. दाखव, पलटी मार सगळे. हे बघा साईज एक एक जबरदस्त साईज आहे मित्रांनो. हे बघा जाम मोठे आहे रे इथे, याच्यापेक्षा डबल आहे.
अरे ती बारकी आहे रे, मला वाटतंय
पिसरलेली आहे. प्लायर घे,
मारका
जबरदस्त साईज आहे बघू शकता. 3 barramundi आहेत, हे 2 ग्रुपर आहेत आणि 2 स्नॅपर आहेत. मस्त काम झालंय, साईज वगैरे जबरदस्त आहे. आणि आजचा 2 दिवस आमचे फुकट गेलेले आहे, कारण आम्ही बॅकवॉटरला fishing करत होतो. आता आम्ही मेन समुद्रात आलोय, बघू शकता मोठा समुद्र आहे. तर त्याच्यामध्ये आम्हाला एवढे मासे लागले आणि 3 खाजरे आम्हाला सुटले सुद्धा. मला 3 स्ट्राईक लागून खाजरे गेले, पण हे 3 लागले मात्र बघू शकता. आणि एक ग्रुपर याच्यात आहे, एक ग्रुप याच्यात टपात ठेवला आहे. तर बघू शकता मस्त साईज आहे आणि आजचं आमचं काम फिट झालेलं आहे.
नमस्कार मित्रांनो, पार्ट 3साठी चॅनलला नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, कारण पार्ट 3मध्ये सुद्धा असेच कॅचेस केलेले आहेत आम्ही आणि पार्ट 3मध्ये तुम्हाला सुद्धा चांगला व्हिडिओ बघायला भेटेल.
ते बेटा भरपूर पकडतात दोरातून जाळ मारतात.
तर चॅनलला नक्की
भेट.
आणि हे काय ते बिलतंय ना.
सबस्क्राईब करा. आता व्हिडिओला येथे एंड करूया. Thank you.